मजा जावला हा हारी हारी Saru Dang कॉमेडी टीम आखी येईल आणि पेसल आम्हाला मीला बी आणा हातनी देवला बी आणा.
नमस्कार मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहोत गुजरात डांग जिल्ह्यामध्ये आणि खास करून नऊ ऑगस्ट जागतिक आदिवासी दिवस या निमित्ताने Saru आणि जितूभाई यांना आमंत्रण देण्यासाठी आपण आलेलो आहोत डांग जिल्ह्यामध्ये.
मजा जावला हा हारी हारी Saru Dang कॉमेडी टीम आखी येईल आणि पेसल आम्हाला मीला बी आणा हातनी देवला बी आणा हात हेरा.
तर आता आपण त्यांना आमंत्रण वगैरे देऊया आणि त्यांना आपले डहाणू या ठिकाणी नऊ ऑगस्टला नक्की बोलवूया. नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. मित्रांनो, आज आपण आलेलो आहोत महाराष्ट्र पालघर जिल्ह्यावरून आणि गुजरात डांग जिल्ह्यामध्ये आपण आलेलो आहोत अ, Saru आणि जितूबाईला भेटायला आणि त्याच्यासाठी आपण भेटण्यासाठी आलो आहे. कमलेश भाई थोडक्यात आपल्याला सांगतील.
नमस्कार मित्रांनो, जय आदिवासी, जय जोहार. तर खरोखरच अ, डांग जिल्ह्यातले नावाजलेले अशी जोडी Saru आणि जितूभाई ह्यांना भेटून पण आम्हाला खूप आनंद झाला. आम्ही लगभग दीडशे दोनशे किलोमीटर इथे आलेलो आहेत त्यांना भेटायला आणि आम्हाला खूप बरं वाटलं. त्यांना स्पेशल गेस्ट म्हणून आम्ही नऊ ऑगस्ट जो जागतिक आदिवासी दिन भव्य स्वरूपामध्ये साजरा होणार आहे त्यासाठी आम्ही यांना आमंत्रण दिलेलं आहे. तर आम्ही डा अ, डहाणूचे एम एल ए कॉम्रेड आमदार विनोद निकोले यांच्यामार्फत आणि त्यांच्या संपूर्ण टीममार्फत त्यांना आमंत्रण दिलेलं आहे. तर जितूभाई, तुम्हाला आमंत्रण आहे. तुमचे स Saru अँड ग्रुप, सर्व कॉमेडी ग्रुप त्या ठिकाणी येतील असं मी आवाहन करतो.
चौकस चौकस. तो हम लोग आ रहे हैं डहाणू में, पालघर जिले में. तो आप लोग Saru Dangi कॉमेडी और देखने के लिए जरूर आना. नौ अगस्त और हम लोग धूमधाम से उजवणी करेंगे, बहुत मजा लाएंगे, हंसाएंगे. और ऐसे पूरे हमारे आदिवासी एरिया में धूमधाम से उजाते हैं, लेकिन कुछ अलग ही मजा आएगी. Saru Dangi कॉमेडी टीम आएगी तो कॉमेडी के साथ साथ मनोरंजन के साथ साथ.